नमस्कार. आज आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन माननीय खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. युवक काँग्रेस आणि NSUIच्या वतीनं ज्या काही मागण्या होत्या, त्या मागण्याच्या संदर्भात त्यांनी निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन असं आहे की केंद्र सरकारच्या वतीनं जे स्टार्टअप इंडिया आणि कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्यात येत आहेत, तर त्याचं जागतिक दर्जाचं केंद्र नांदेडला व्हावं अशा प्रकारची मागणी आहे. हे केंद्र नांदेडला का व्हावं? तर नांदेडमध्ये सुशिक्षित बेकारांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि इथं शिक्षण प्रशिक्षणाची केंद्र आहेत. ITI आहे, पॉलिटेक्निक आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि यातून शिक्षण घेऊन बाहेर पडणारी विद्यार्थ्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. तसंच इथं शेती चांगल्या प्रकारची आहे, इरिगेशनचं प्रमाण आहे आणि शेतीमाल आणि त्याच्यावर होणारी प्रक्रिया आणि त्यातून निर्माण होणारे वस्तू आणि पदार्थ ह्याची विक्री आणि त्याला जागतिक बाजारपेठ मिळावी याच्यासाठी आणि विद्यार्थ्यांचं कौशल्य डेव्हलप व्हावं, मुलांचं कौशल्य डेव्हलप व्हावं, मुलींचं कौशल्य डेव्हलप व्हावं आणि कौशल्य डेव्हलप होऊन त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि रोजगार उपलब्ध होण्यासाठी ज्या काही बँका आहेत, ते आर्थिक मदत जे काही करणारे जे काही संस्था आहेत, त्या संस्थेच्या बाबतीमधली माहिती व्हावी. या सगळ्यासाठी इथे जागतिक दर्जाचं स्टार्टअप आणि कौशल्य विकास केंद्र व्हावं अशा प्रकारची आमची मागणी आहे आणि त्याचं निवेदन आम्ही खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वतीनं NSUI आणि जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं देण्यात आलेलं आहे.